महाळुंगे पंचायत समिती गणात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अधिकृत उमेदवार अश्विनी सोमनाथ तरस यांनी गावभेट दौऱ्याच्या माध्यमातून थेट जनतेच्या दारात पोहोचत निवडणुकीची रणधुमाळी सुरू केली आहे. गणातील प्रत्येक गावात शेकडो महिलांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवत विकास आणि महिला सक्षमीकरणासाठी राष्ट्रवादीच पर्याय असल्याचा स्पष्ट संदेश दिला आहे. गणातील रखडलेली विकास कामे, दुर्लक्षित प्रश्न आणि महिलांच्या मूलभूत गरजा यावर अश्विनी तरस यांनी जोरदार आवाज उठवला. सत्तेत असताना गणाकडे पाठ फिरवणाऱ्यांना आता जनता जागा दाखवणार, असा थेट हल्लाबोल करत त्यांनी मतदारांना परिवर्तनासाठी सज्ज राहण्याचे आवाहन केले. रस्ते, पाणीपुरवठा, आरोग्य सुविधा, शाळा, अंगणवाडी दुरुस्ती, रोजगाराच्या संधी या विकासाच्या मुद्द्यांवर ठोस आराखडा मांडत काम करणारा प्रतिनिधी हवा, फक्त आश्वासने देणारा नव्हे, असा स्पष्ट इशारा त्यांनी विरोधकांना दिला. विशेषतः महिलांसाठी बचत गटांना आर्थिक पाठबळ, स्वयंरोजगार, कौशल्य प्रशिक्षण, आरोग्य आणि सुरक्षेच्या योजनांची प्रभावी अंमलबजावणी ही आपली प्राथमिकता असल्याचे त्यांनी ठामपणे सांगितले. महिला सक्षम झाल्या तरच गावाचा आणि गणाचा खरा विकास होतो, असे मत त्यांनी यावेळी व्यक्त केले. या गावभेट दौऱ्यामुळे महाळुंगे गणातील राजकीय समीकरणे झपाट्याने बदलत असून निवडणूक आता विकास विरुद्ध निष्क्रियता आणि महिला सक्षमीकरण विरुद्ध दुर्लक्ष या मुद्द्यांवरच होणार असल्याचे चित्र स्पष्ट झाले आहे. अश्विनी तरस यांच्या आक्रमक प्रचारामुळे महाळुंगे गणात राष्ट्रवादी काँग्रेसने विजयाची निर्णायक कूच सुरू केल्याचे बोलले जात आहे.